त्या दरम्यानच्या काळातच आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या आपल्या तालुक्यातल्या काही साखर कारखान्यांनी 2800 रुपये दराचं पहिलं पेमेंट दिलेलं आहे. मग ह्या साखर कारखान्याचं 25 रुपयांनी पेमेंट मिळालंय, तफावत राहिली 300 रुपयाची. मग त्याच्यावर पर्याय असा मी काढला, मी स्वतः त्याच्या एक पाऊल पुढे आहे की मी माझं ऑलरेडी पत्र साखर आयुक्तांकडे गेलेलं आहे की आम्हाला त्या कारखान्याकडे ऊस घातल्यानंतर 7-7 महिने झालं पैसे मिळालेले नाहीत, आमचं पैसे त्या साखर कारखान्याने वापरलेलं आहे, तर आम्हाला व्याजासहित वरचं पैसे मिळालं पाहिजे. आणि साखर आयुक्तांनी सुद्धा त्या त्या संदर्भात माझा ज्यावेळेस निवेदन वाचलं आणि माझ्या ज्यावेळेस ते कायदेशीर बाबीवरचे पॉईंट वाचल्यानंतर त्यांनी सुद्धा मूक संमती दिलेली आहे की यदा कदाचित तुम्ही म्हणताय असं त्यांना व्याजाचे पैसे द्यावे लागतील आणि मला सुद्धा आदेश काढावा लागेल. साहेबांनी थोडंसं होकारात्मक मला त्या दिवशी त्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की आपण आता इथं न थांबता ही जनजागृती आपण शेतकऱ्यांमध्ये केली पाहिजे. आज भैरवनाथ शुगरचे जरी काही शेतकरी आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांनी सुद्धा आपापल्या गावात जाऊन ज्या ज्या शेतकऱ्यांचे ऊस गेलेले आहेत त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं पाहिजे की आम्ही माझ्यासारखा माणूस मी तुमच्या गावापर्यंत येतो, तिथं तुम्ही काही मिटिंग लावा आणि त्या मिटिंगमध्ये आपण शेतकऱ्यांना सांगू की तुम्हाला ही बिलं मिळतेली, पण त्याच्यासाठी जनरेटरची गरज आहे. एक आणि दोन माणसं गेली तर ना साखर आयुक्त आपल्याला घाबरत, चेअरमन कारखानदार तर काहीच करत नाही, ते सगळ्यांना आपल्याला माहित आहे. 100-500 माणसं तरी आपल्याबरोबर असली पाहिजे ती. ही भूमिका जर एका दिवशी तयार झाली आणि 500 माणसं 500 सभासद जर सगळी भैरवनाथ साखर कारखान्यात जर एकत्रित आली तर आपल्याला व्याजासहित सुद्धा राहिलेले वरचे 300 रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ते आपल्याला मिळवायचे. म्हणून सगळ्या गावोगाव तुम्ही आता इथून गेल्यानंतर सुद्धा तुमचे संबंधित सगळे एकत्रित करा, तिथं मी येतो, तिथं आपण शेवटी कसं असतंय कोणीतरी सांगितलं तर त्यांच्या मनामधली भीती कमी होते आणि त्यांच्यात जनजागृती होते आणि मग त्यांना वाटतं की आपल्याला हे पैसे मिळू शकतील, आपण ह्यांच्याबरोबर राहायला पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्हाला तिथपर्यंत यायची भूमिका तुम्ही संधी उपलब्ध करून द्या. आम्ही तिथं त्या कारखानदारांच्या विरोधात कशा पद्धतीनं आपल्याला जावं लागेल, भांडावं लागेल, या काय गोष्टी मी सांगितले. तर त्या अनुषंगाने ह्या भैरवनाथ साखर कारखान्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला व्याजाचे पैसे नक्की मिळणार आहेत, फक्त सगळ्यांनी मिळून जनरेटर किंवा एकत्रित आलं पाहिजे. म्हणून मी माझ्या रोज मी जे सोशल मीडियावर लिहितोय त्याच्यातले एक ब्रीद वाक्य आहे सारखं कायमस्वरूपी, जे आमची एकच मागणी शेतकऱ्यांची एकी, याविषयी मी सारखं लिहितोय. मी ना कुठल्याही कशाचं नाव देत नाही, का नाही की शेतकरी अगोदर एकत्र झाला पाहिजे. लढा उभा आपल्याला करता येईल पण शेतकरी एकत्र झाल्याशिवाय लढा उभा करता येत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी आपल्याला इथून पुढच्या काळात सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करावं लागेल आणि हे आपलं भैरवनाथचं पैसे आपण दिलेल्याचं लक्ष.